चला पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी फास्ट फास्ट लेक्चरला यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढची जी सिरीज आहे, पुढचं जे लेक्चर आहे ते स्टार्ट करता येईल. चला लवकर सर्वांनी स फटाफट फटाफट फास्ट फास्ट लाईव्ह यायचं आहे, जेणेकरून आपलं आजचं लेक्चर, जे आजचं दुसरं लेक्चर आहे ते पुन्हा सुरळीत चालू होईल. चला लवकर लवकर सर्वांनी लिंक शेअर करायची आहे, फास्ट फास्ट या, लेक्चरचा आनंद घ्या, आनंद घ्या. <clears throat> R R B group डीसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी अशी उपयुक्त अशी ही सिरीज आहे, त्यामुळे सर्वांनी लेक्चरला आलं पाहिजे. प्रश्न जे आहेत महत्त्वाचे असतात, याच्यापैकी एखादा जरी प्रश्न तुम्हाला आला तरी एक मार्काच्या लीडने तुम्ही पुढे राहता, म्हणजे जवळपास एक हजार मुलांना मागे टाकता. तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला R R B group D परीक्षेसाठी मोफत अशी सिरीज मिळते. विषय आहे आपला सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी एस म्हणजे जी के म्हणतो, आणि भाग आपला आजचा चौसष्ट आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण यामध्ये करतो. आपले मार्गदर्शक sachin kurund सर म्हणजे राज्यकर निरीक्षक एस टी आय, मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज सादर करतोय. पहिला प्रश्न स्टार्ट करण्याआधी सर्वांना विनंती असते आपली की व्हिडिओ चालू होण्याआधी व्हिडिओला लाईक करणे खूप गरजेचं आहे. ज्या मुलांनी अजूनही आपलं Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं असतं. चला तर सुरुवात करूया. प्रेझेंटीचा पी कमेंटमध्ये टाकून द्या, जेणेकरून मला समजेल कोण कोण आलेला आहे. गणेश लावंड आलेत फक्त. चला खालीलपैकी कोणती अभिक्रिया घडते जेव्हा दोन आयनांची देवाणघेवाण होते? विघटन अभि अभिक्रिया, विस्थापन अभिक्रिया, संयोजन अभिक्रिया, दुहेरी विस्थापन अभिक्रिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दुहेरी विस्थापन अभिक्रिया. ओके, प्रश्न क्रमांक दोन, सध्या आपण वापरत असलेला कोळसा रिकामी जागा वर्षापूर्वी जगलेल्या वनस्पतीमधून येतो. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आपली जी इलेक्ट्रिसिटी आहे मित्रांनो, ही इलेक्ट्रिसिटी तयार होण्यासाठी जो कोळसा चंद्रपूर म्हणा किंवा झारखंड म्हणा इथून जो दगडी कोळसा येतो हा किती वर्षाआधी जिवंत जमिनीवर जिवंत असलेल्या वनस्पतीपासून मिळाला आहे, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर विचारलेलं आहे. तर बघा हे एवढी संख्या दिली आहे, तुम्हीच याला काउंट करा. त्यानंतर हे एवढी संख्या दिली आहे म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, म्हणजे एक लाख वर्षापूर्वी, एक हजार वर्षापूर्वी आणि दहा हजार वर्षापूर्वी. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर बघा हे जे ऑप्शन क्रमांक एक आहे, एवढ्या वर्षापूर्वी म्हणजे हे मोजताही येत नाही. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, म्हणजे एक कोटी वर्षापूर्वी ज्या जमी ज्या वनस्पती होत्या त्या वनस्पतीच्या कुजण्यामुळे आपल्याला दगडी कोळसा मिळाला आहे. म्हणजे not a joke. बघा किती मोठं आपलं ब्रह्मांड आहे, बघा किती मोठं रिव्होल्युशन आहे. प्रश्न क्रमांक तीन हा इंग्लिशमधून आहे. Newland arrange the Newland arrange the then known element in the order of increase in atom radius, decrease in atomic masses, decreasing atomic radius, increase in atomic masses. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इन्क्रीजिंग ॲटॉमिक मासेस. ठीक आहे, चला, धारावाहक सरळ वाहकापासून दूर गेल्यावर चुंबकीय क्षेत्राचा परीघ, चुंबकीय क्षेत्राचा परीघ विचारलाय तुम्हाला, कमी होतो, वाढतो, शून्य होतो, तसाच राहतो. तर त्याचा जो परीघ आहे तो मित्रांनो तो नेहमी वाढत राहतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, जेव्हा एम पी धनात्मक असून कमी होत असेल तर त्याचा अर्थ रिकामी जागा. टी पीमध्ये घटत्या दराने वाढ होते, टी पीमध्ये स्थिर दराने वृद्धी होते, टी पी घटत आहे, टी पी वाढत्याप्रमाणे वृद्धी होते. तर या प्रश्नाचं देखील उत्तर ऑप्शन क्रमांक एक आहे, टी पीमध्ये घटत्या दराने वाढ होते. प्रश्न क्रमांक सहा, भिंगाच्या दोन नाभींना फोकाय जोडणाऱ्या रेषेला रिकामी जागा म्हणतात. वक्रता त्रिज्या, उपाक्षीय किरण, मुख्य अक्ष, नाभीय अंतर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मुख्य अक्ष म्हणजे मेन ॲक्सिस आपण त्याला काय म्हणत असतो, मेन ॲक्सिस. ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी पुस्तकाची अर्ध्या मिनिटात ॲडव्हर्टाइजमेंट करतो. Railway bharti बोर्डसाठी आपण R R B special group D एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच हे पुस्तक तयार केलं आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं दर्जेदार एकमेव पुस्तक आहे. रेल्वे बोर्ड भरती तसेच R R B special group D एकशे वीस प्रश्नपत्रिका संच गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित आहे. किंमत फक्त पाचशे रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी प्रकाशित केलं आहे. Vikas Sindalkar sir, Sachin Kurund sir, Pawan Deshpande sir हे त्याचे लेखक आहेत. जर हे पुस्तक तुम्हाला ऑफलाईन घरी बोलवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही मेसेज करू शकता. जर पुस्तक तुम्हाला आत्ताच एका सेकंदात विकत घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट लिहिलं आहे, या प्रोडक्टवर क्लिक करा किंवा असा सुटकेससारखा तुम्हाला सिम्बॉल दिसेल याच्यावर क्लिक करा, तिथे हे पुस्तकाचं चित्र तुम्हाला दिसेल, याच्यावर क्लिक करून लगेच पुस्तक तुम्ही एका सेकंदात विकत घेऊ शकता. चला प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणते राज्य भारतीय हिमालयीन प्रदेशात स्थित नाही? नाही म्हटलंय म्हणजे तीन आहेत, एक नाही. ठीक आहे, आता तीन कोणकोणचे आहेत ते बघू. ॲटोमॅटिक एक कुठलं नाही आहे ते आपल्याला मिळणार आहे. तीन कोणकोणचे आहेत बघूयात आपण. तर उत्तराखंड हिमालयात येते, त्यानंतर तुमचं मिझोरामसुद्धा, त्यानंतर तुमचं मिझोरामसुद्धा हिमालयात येते आणि सिक्कीमसुद्धा हिमालयात येते. मग उरलं काय तर बिहार. बिहार हिमालयात येत नाही, तुम्हाला तेच विचारलंय, म्हणून बिहार हे याचं उत्तर झालेलं आहे, बिहार. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक आठ, समजा एका मुलासमोर जादुई आरसा ठेवला आहे, परिणामी तो मुलगा असे निरीक्षण करतो की त्याच्या डोक्याची प्रतिमा समान आकाराची, त्याच्या शरीराचा मधला भाग लहान आणि त्याच्या पायाचा मधला भाग मोठा दिसत आहे. तर वरपासून शेवटच्या तळापर्यंत जादुई आरसा खालीलप्रमाणे कोणत्या प्रतिमा दर्श प्रदर्शित करेल? अंतर्वक्र, प्रतल, बहिर्वक्र, प्रतल, बहिर्वक्र, अंतर्वक्र, बहिर्वक्र, अंतर्वक्र, प्रतल, प्रतल, अंतर्वक्र, बहिर्वक्र. तर या प्रश्नाचं उत्तर थोडंसं कठीण आहे. समजा जर एखादा मुलगा आहे, त्या मुलाचा तुमचा जो डोक्याचा भाग आहे तो समान दिसतो, परंतु जो पायाचा भाग आहे हा जाड दिसतो, मधला भाग सुद्धा मोठा दिसतो. तर तो आरसा कुठल्या प्रकारचा आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. जनरली हे आरसे काय होतात, एक तर तुमचे मोटरसायकल किंवा व्हेकल्समध्ये वापरतात. तर या आरशाला आपण काय म्हणतो, तर या आरशाला म्हणतो बहिर्वक्र अंतर्वक्र प्रतल आरसा. राईट, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? विधान सत्य तुम्हाला निवडायचं म्हणजे तीन असत्य विधान एक सत्य जर असेल तर तर असत्यवाले ओळखूयात आपण. पदार्थाचा रोध तारेच्या त्रिज्येशी समानुपाती होतो, चुकलंय. त्यानंतर पदार्थाचा रोध तारेच्या लांबीच्या व्यस्त प्रमाणात असतो, हे सुद्धा चुकलंय. त्यानंतर पदार्थाचा रोध काटछेदाच्या क्षेत्राशी समानुपाती, हे सुद्धा चुकलंय. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन, पदार्थाचा रोध त्याच्या लांबीच्या समानुपाती असतो, हेच उत्तर त्याचं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दहा, गर्भनिरोधकाची कोणती पद्धत H I V H I V एड्सचा प्रसार रोखू शकते? संतती प्रतिबंधक गोळ्या, कॉपर टी, फक्त अडथळा पद्धती, कॉपर टी आणि निरोध म्हणजेच त्याला आपण कॉन्डम्स असे म्हणतो. तर या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, फक्त अडथळा पद्धतीने आपण एड्स एस आय व्ही AIDS हा रोखू शकतो. भारतात अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली रिकामी जागा ही पहिली भाषा आहे. अभिजात भाषा कुठल्या भाषेला मिळाली आणि प्राचीन अभिजात भाषा जी पहिली भाषा ठरली? कन्नड, तामिळ, हिंदू, तेलुगू. तर पहिली ही अभिजात भाषा जी आहे ती आहे तुमची तमिळ ही आहे. ओके. प्रश्न क्रमांक बारा, कार्बनचे खालीलपैकी कोणते संयुग अस्तित्वात नाही? C H four, C six H six, C H six, C two H six. तर या प्रश्नाचं उत्तर आहे की तीन याचे बरोबर आहेत आणि एक तुमचं चुकलेलं आहे. तर बरोबर कुठलं कुठलं आहे ते आपण बघून घेऊयात. तर सी एच फोर असतो का? तर असतो. सी सिक्स एच सिक्स असतो का? तर असतो. सी टू एच सिक्स सुद्धा असतो, परंतु सी एच सिक्स हा नसतो. त्यामुळे हे या प्रश्नाचं उत्तर तुमचं निघालेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, सुनीलने तांदळाच्या पिठाची पेस्ट बनवली आणि त्या पेस्टमध्ये आयोडीनच्या द्रावणाचा एक थेंब टाकला, त्याला आता काय दिसेल? बघा, तांदूळ जे असते तांदूळ दळून त्याचं पीठ केलंय आणि या पिठाची त्याने पाणी टाकून पेस्ट तयार केली आणि त्या पेस्टमध्ये त्यानं मिठाच्या पाण्याचा एक थेंब टाकला, तर त्याला काय दिसेल? पेस्ट निळ्या काळ्या रंगाची होते, लहान लहान बुडबुडे तयार होतात, पेस्टचा रंग आकाशी निळा होतो, तांदळाच्या पिठातून तपकिरी धूर बाहेर निघताना दिसतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पेस्ट निळ्या काळ्या रंगाची होते. तुम्हाला जर हा प्रयोग करून बघायचा असेल तर बघा, तांदूळ जो आहे त्या तांदळाचं पीठ तयार करा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची कोलगेटसारखी पेस्ट तयार करा आणि त्याच्यामध्ये मिठाच्या पाण्याचा एक थेंब टाका, ते तांदळाचं जे पेस्ट आहे हे निळ्या काळ्या रंगाची होऊन जाईल. हा प्रयोग करायचा असेल तर गृहिणी हा प्रयोग करू शकतात घरी.
स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अजैवघटनीय पदार्थ ओळखा. स्वयंपाकघरात तयार होणारा दुधाची पिशवी, भाजीपालाची साल, चहाची पाने, कागदी पिशवी. ओके, अजैव अपघटनीय म्हणजे बायोडिग्रेडेबल तुम्हाला काय निवडायचं इथं पदार्थ निवडायचा आहे. असा कुठला पदार्थ आहे की जो बायोडिग्रेडेबल नाही आहे, ओके, अजैवघटनीय नाही आहे. तर दुधाची पिशवी हे कुजत नाही, त्यामुळे हेच याचं ऑप्शन येणार, कारण भाजीपाले साल कुजते, चहाची पानं कुजतात, कागदी पिशवी कुजते, त्यामुळे दुधाची पिशवी या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. आजच्या सिरीजचा शेवटचा प्रश्न, पहिल्या वित्त आयोगाची स्थापना केव्हा झाली? मी याच्या आधीच्या सिरीजमध्ये एक प्रश्न घेतला, पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर तुम्ही दिलं नेहरू, जवाहरलाल नेहरू हे होते. आणि त्या ते उत्तर दिलं तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिला आयोगाची स्थापना केव्हा झाली होती, एकोणीसशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न का एकोणपन्नास? तर हा प्रश्न थोडासा तुम्हाला कन्फ्यूज करणार आहे. मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं होतं जे पहिलं प्लॅनिंग कमिशन आहे, जे पहिलं वित्त आयोग म्हणा, ते एकोणीसशे पन्नास किंवा एक्कावन्न या साली चालू झालं, परंतु स्थापना जी आहे ही कधीही लेट होत असते. त्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे तुमचं? याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे एक्कावन्न. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एक्कावन्न हे याचं उत्तर यायला पाहिजे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. जर तुम्हाला आमचं एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पी वाय क्यूचं पुस्तक घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या खाली या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन दिसेल, या प्रोडक्ट ऑप्शनवर क्लिक करा किंवा असा या कुलपासारखा भाग दिसेल याच्यावर क्लिक करा आणि पुस्तक घेऊन टाका, कारण हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. पुस्तक जर ऑफलाईन बोलवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर सुद्धा मेसेज करू शकता. आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लेक्चरला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण उद्या रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.